कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील विविध भागात पावसाचा जोर कायम आहे. मुसळधार पावसामुळे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने नरसिंहवाडीतील दत्त मंदिरामध्ये नदीचं पाणी शिरलंय. नाशिकमध्ये मुसळधार पावसामुळे गोदा नदी पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह वाढलाय. सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढली आहे. रामकुंड आणि गोदा घाटाच्या परिसराला पाण्याने वेढा घातला असून दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी आलंय. नदीकाठी न जाण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये 9.67 TMC म्हणजेच 33.19% पाणीसाठा झालाय. चारही धरणांमध्ये एका दिवसात 1.5 TMC पाणीसाठा वाढलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणामध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे. पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. अशात उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. उजनी धरणातून नदी पात्रामध्ये 21,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा अर्ध्या फुटानं वाढ झाली आहे. आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी ही 15 फुटांवर पोहोचली आहे. परिणामी पाटबंधारे विभागाची चिंता अधिकच वाढली आहे.